पालक म्हणून मला असं प्रकर्षाने जाणवतं की जे आपण आता मुलांच्या बाबतीत करतो आहे किंवा ओव्हर पॅम्परिंग करतो आहे, मुलांना आपण जेव्हा फिरायला नेतो तर आजकाल मॉलमध्ये जाणं किंवा मॉलमधल्या गेम्स झोन आणि इथे पैसा खर्च करणं, पैसा खर्च करणं हा मुद्दा आहे, पण एन्जॉयमेंट किंवा मस्ती करायची ह्याची ती संकल्पना मुलांची दृढ होत चालली आहे. पण जर त्याऐवजी मुलांना कुठेतरी आपण वाचन करायला नेलं किंवा निसर्गाच्या सानिध्यात नेलं, ट्रेकसाठी नेलं किंवा निरीक्षण करायला नेलं तर मुलांच्या ज्ञानामध्ये ती भर जास्त चांगली पडेल. सो एक पालक म्हणून मला असं प्रकर्षाने जाणवतं की जे आपण आता मुलांच्या बाबतीत करतो आहे किंवा ओव्हर पॅम्परिंग करतो आहे, मुलांना आपण जेव्हा फिरायला नेतो तर आजकाल मॉलमध्ये जाणं किंवा मॉलमधल्या गेम्स झोन आणि इथे पैसा खर्च करणं, पैसा खर्च करणं हा मुद्दा आहे, पण एन्जॉयमेंट किंवा मस्ती करायची ह्याची ती संकल्पना मुलांची दृढ होत चालली आहे. पण जर त्याऐवजी मुलांना कुठेतरी आपण वाचन करायला नेलं किंवा निसर्गाच्या सानिध्यात नेलं, ट्रेकसाठी नेलं किंवा निरीक्षण करायला नेलं तर मुलांच्या ज्ञानामध्ये ती भर जास्त चांगली पडेल.